ओय डुकरा, चल ना रे, नुसतं का मोबाईलमध्ये धसून राहतेस तू?
जाय, मी नाही ये.
चल ना रे, चल ना, राखी बांधतो ना रे तुला.
येईन, पण मी पैसे नाही देईन. धरे, बांध लवकर, जावाचा आहे मला मोबाईल लावायचा. मी तुला एक रुपया नाही देणार. का असा बोलतेस रे तू बापू?
दे ना तर रे, बांधतो ना लवकर, कर ना समोर हात.
बाई, त्याला पेढा गिडा चारना व चांगला.
हो, वाकड तोंड्याला चार चांगला पेढा.
का माया पोराच्या मागं लागल्या राहत्या हो तुम्ही? धर 1 रुपया आणि निंग येतून.
का माय मैती गी तिला दिलास का रे 1 रुपया? धर म्हणतेस का? का आपल्या कपारावर मांडी 1 रुपया? नाही पाहिजे तू 1 रुपया, ठेव आपल्या जवळच.
नाही पाहिजे तर निंग जा.
धर धर, माझ्याकडून धर, 10 रुपये धर, दे तिला.
हो, माय पोरगी 10 रुपयाच्याच लायकीची आहे. द्या चांगलं 200 रुपये. धर ये, 100 रुपये धर. 100 रुपये तुला ना 100 रुपये मला.
आई, मी आता याला कधीच राखी नाही बांधावं.
नाही बाई, असा नाही म्हणावा का. चला चला, सगळेजण जेवण करून टाकू.